भीषण अपघातात 6 महिला जागीच ठार, 2 जखमी. सोलापूर जिल्ह्यातील काळीज हादरवून टाकणारी घटना. भरधाव वेगाने जाणाऱ्या 14 चाकी ट्रकने रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना उडवले. या अपघातात 6 महिला जागीच ठार झाल्या असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. हा भीषण अपघात आज मंगळवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूदजवळ बंडगरवाडी पाटी इथं घडला. दरम्यान जखमींना पंढरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली. दरम्यान मृत व जखमी महिला कटफळ, तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. 7 महिला मिळून मोलमजुरीचं काम करण्यासाठी चिकमहूद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर आल्या होत्या. दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर कराड रोडवरील बंडगरवाडी पाटी रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या असता पंढरपूरकडून भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांना उडवल्याने हा भीषण अपघात घडला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले.